तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control service.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यात पाच मतदारसंघात मतदान संपन्न. ईव्हीएम मशीनसाठी त्रिस्तरीय कडेकोट सुरक्षा. अवकाळीमुळे कोकणातील भात शेती उद्ध्वस्त, भात उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कोकण किनारपट्टी भागात गारठा वाढला. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किमान तापमानात घट. आणि डॉक्टर उत्तम फोंडेकर यांच्या हापूस आंबा पेटीची लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. हापूसची पहिली पेटी ठरली यंदाच्या हंगामातील जगातील पहिली पेटी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातील मतदान काल संपन्न झालंय. या विधानसभा निवडणुकीचा निकाल हा तेवीस तारखेला जाहीर केला जाणार आहे. तोपर्यंत ईव्हीएम मशीनची सुरक्षा करणं ही फार मोठी जबाबदारी आहे. काल मतदान प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन कडेकोट बंदोबस्तात मतमोजणीच्या ठिकाणी रात्रीच दाखल करण्यात आल्या आहेत. या सर्व ईव्हीएम मशीनसाठी त्रिस्तरीय कडेकोट बंदोबस्त करण्यात आला आहे. ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमला केंद्रीय राज्य राखीव दल, राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलिसांचं कवच असणार आहे. यामध्ये एक अधिकारी, वीस कर्मचारी, राज्य राखीव दलाचे दहा कर्मचारी या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले आहेत. स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी सीसीटीव्हीची देखील करडी नजर आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांसाठी काल झालेल्या मतदानाची जिल्ह्याची सरासरी ही पासष्ट पूर्णांक तेवीस टक्के इतकी आहे. मतदान सर्वत्र शांततेत आणि सुरळीत उत्साहात संपन्न झालं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत चार टक्क्यांची वाढ झाली आहे. सर्वात अधिक एकोणसत्तर पूर्णांक चार टक्के चिपळूण मतदारसंघात मतदान झालंय, तर सर्वात कमी मतदान गुहागरमध्ये एकसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के इतकं झालंय. काल झालेल्या मतदानामध्ये चार लाख सेहेचाळीस हजार चारशे सत्तर महिला, चार लाख सत्तावीस हजार तीनशे त्रेसष्ट पुरुष आणि चार इतर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली. जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत मतदारांनी विविध ठिकाणी मतदान केंद्रांवर काल सकाळपासूनच मतदान करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. प्रशासनामार्फत मतदारांसाठी मंडप, पाणी, दिव्यांगांसाठी रॅम्प, व्हीलचेअर, आरोग्य सुविधा आदींची सोय केली गेली होती. मतदारांनी उत्स्फूर्तपणे बाहेर पडून आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग आणि पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी मतदान केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. रत्नागिरी जिल्ह्यातील चार लाख सत्तावीस हजार तीनशे त्रेसष्ट पुरुष आणि चार लाख सेहेचाळीस हजार चारशे सत्तर महिला आणि चार इतर मतदार अशा एकूण आठ लाख त्र्याहत्तर हजार आठशे सदतीस मतदारांनी काल मतदान केलं. जिल्ह्यातील सर्व मतदारसंघांचे सर्व निवडणूक अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी, कर्मचारी, पोलीस आणि पत्रकार या सर्वांच्या सहकार्यामुळे मतदान शांततेत, सुरळीत आणि उत्साहात पार पडले. त्याबद्दल जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. दहावी बारावीची परीक्षा ही फेब्रुवारी मार्च महिन्यात होणार आहे. दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे, तर बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या काळात होणार आहे. याबाबत सविस्तर वेळापत्रक एकवीस तारखेला म्हणजे आजपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळाकडून संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आले आहे. दहावी बारावीची परीक्षा विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारं वर्ष असते. परीक्षेपूर्वी माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांकडे छापील स्वरूपात देण्यात येणारे वेळापत्रक अंतिम असेल. त्या छापील वेळापत्रकावरूनच विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या तारखांची खात्री करून परीक्षा द्यायची आहे. अन्य संकेतस्थळांवरील किंवा यंत्रणेने छापील केलेले व्हॉट्सअप किंवा तत्सम माध्यमातून प्रसिद्ध झालेले वेळापत्रक ग्राह्य धरू नये असं देखील मंडळानं स्पष्ट केलं आहे. परतीचा आणि अवकाळी पावसामुळे कोकणातील भात शेती उद्ध्वस्त झाली आहे. पिकात पाणी जाऊन भात भिजून वाया गेलेत. यामुळे भात उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कोकणात पूर्ण ऑक्टोबर महिन्यात परतीचा पाऊस झाला, तर आता नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पाऊस सुरू आहे. यामुळे कापणीला आलेले भात पीक पाण्यात गेलं. भात पीक पाण्यात गेल्यानं त्याचा उपयोग आता होऊ शकत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाताचं कोठार समजल्या जाणाऱ्या कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यात अजून देखील भात कापणी सुरू आहे. पण शेतात पाणी गेल्यानं चांगल्या पिकाची कापणी करताना मोठी कसरत करावी लागते.
पाऊस लागला, त्याच्याने उसरांना पा हे झाला.
आता हे भात मिळेल का ह्याच्यातनं? भात पीक मिळेल का बऱ्यापैकी काय?
पूर्ण मेळा आता मेळाक शकणार ना, अर्धा काहीतरी मेळाक शकता. कसं पाण्यात अर्धा होता हा जरा.
किती कापूचा अजून अजून
अजून तर सगळा ओलते पर्यंत हवा. अजून पाच सहा दिवस मोठले याच्यात.
तो पाऊस अजूनपर्यंत चालू आहे, त्यामुळे मोठा नुकसान झाला.
नुकसान मोठं झालं.
तरी भात शेती आता माणगाव खोऱ्यातली किती पाण्याखाली असतात तुमच्या मते?
तरी तसा सांगू शकणार ना. आता बघ गेले सगळे शेतकऱ्याचं कोणचा गाव कोणाक गावला कोणाक हे केल्यान कोण उसराना असतं.
पावसाळा ओसरल्यानंतर आता कोकण किनारपट्टी भागात गारठा वाढू लागला. नोव्हेंबरच्या अखेरीस किनारपट्ट्यात गारठ्यात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दोन दिवसांपूर्वी अवकाळीचा झालेला शिडकावा आणि मळभाचं वातावरण आता निवळलंय. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात थंडीचं प्रमाण वाढू लागलंय. आंब्यासह काजू बागायतदारांनी थंडीच्या चाहुलीनं आता फवारणीची जुळवाजुळव देखील सुरू केली आहे. दोन दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यात संध्याकाळी हलका पाऊस झाला. या पावसात सातत्य राहिल्यास आंबा आणि काजू हंगामाच्या सुरुवातीलाच पावसानं आणलेल्या अडचणींमुळे येथील बागायतदार हैराण होते. त्यात आता थंडी न पडल्याने आंबा हंगाम लांबण्याची भीती होती. मात्र आता थंडीचं प्रमाण वाढू लागलंय. सकाळी आणि रात्री हलका गारवा पडू लागलाय. गेले अनेक दिवस जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्याने थंडीचा कालावधी लांबला होता. त्यामुळे शहरासहित ग्रामीण भागात देखील उकाड्याचा प्रभाव होता. गरम हवा आर्द्रतेमुळे होणाऱ्या काहिलीमुळे नागरिक त्रस्त होते. मात्र गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यातील किमान तापमानात घट झाली असून पहाटे गारवा जाणवू लागला आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी T V, fridge, A C
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. शून्य टक्के व्याज, शंभर टक्केपर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा phone number double seven three double eight nine seven two double zero.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभेची निवडणूक पार पडली. मतदारसंघातील मतदारांनी दिलेला कौल मतपेटीत बंद झालाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ही पहिलीच निवडणूक भरत गोगावले लढवत आहेत. त्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जनतेचा कौल मला मान्य असेल अशी भूमिका भरत गोगावले यांनी मांडली आहे.
जल्लोष आम्ही तिन्ही वेळेला केला होता, तसंच चौथ्या वेळेला पण करू. आम्ही कार्यकर्त्यांना नेहमी सांगत असतो, जरी विरोधक हारले किंवा काय, त्यांना वेडं वाकडं काय बोलायचं नाही. आपण आपल्या घोषणा ज्या संघटना आहेत ते देऊन महायुतीच्या पुढे जाऊया आणि त्यांना वेडं वाकडं बोलून आपलं तोंड खराब करण्यापेक्षा आपण चांगलं बोलून पुढे जाऊ. जनता आपल्याला जसं स्वीकारते तसं आपण पण जनतेचा आदर ठेवणं. चाळीस ते पंचेचाळीस हजारचं आमचं टार्गेट आहे आणि तेवढ्या फरकामध्ये आम्ही निश्चित विजयी होऊ. आत्ताच कार्यकर्ते पदाधिकारी सर्व आले होते महायुतीचे, त्यांनी आपापला आढावा दिलेला आहे आणि तो आढावा घेऊन आम्ही चाललेलो आहे आणि खात्री आहे की यावेळेला गेल्या वेळेपेक्षा डबल लीड हा ठरलेला आहे शंभर टक्के. जसे आत्ता जर एक्झिट पोल आपण पाहिले तर जवळजवळ जे सर्वे झालेला आहे त्यातल्या मला वाटतं नऊपैकी सहा तर सर्वेवाल्यांनी महायुतीचंच सरकार दाखवत आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे सरकार आपलंच आहे.
वीस नोव्हेंबर रोजी राज्यभरात विधानसभा निवडणुका पार पडल्या. गुहागर विधानसभा मतदारसंघात अनेक चाकरमानी मतदान करण्यासाठी पोहोचले होते. शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार भास्कर जाधव यांनी मतदारांचे आभार मानले. मुंबईला निघालेल्या चाकरमान्यांना भास्कर जाधवांनी प्रत्येक गाडीमध्ये जाऊन सुखरूप प्रवासासाठी शुभेच्छा दिल्यात.
चालला धामापूर ना? हा, कुंभारखाणी.
हो, कुंभारखानी.
ओळखता काय मला? कुठलं ओळखताय म्हणा पाय, आम्ही कसलं ओळखतो तुम्हाला? अरे
भात शेती करताना.
हो म्हातारबाई, कुणीकडे चालल्या? हा, लेकाकडे आले होते हो काय? कशाला आले होते फिराया? बघू बोट, बघू बोट का?
बोट दाखवा.
पोरांनी काला गेली न बोट. कोणला दिला हो, कोणला?
sindhudurg जिल्ह्यातल्या मालवण कुंभारमाठ येथील प्रतिथयश आंबा बागायतदार डॉक्टर उत्तम फोंडेकर यांनी दीपावली पाडव्याचा मुहूर्त साधत दोन नोव्हेंबर रोजी या वर्षातील पहिली हापूस आंब्यांची पेटी नाशिक येथे थेट ग्राहकांपर्यंत पाठवण्याचा मान पटकावला असतानाच त्यांची ही आंबा पेटी भारतातच नव्हे तर यंदाची जगातील पहिली आंबा पेटी म्हणून लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये गणली गेली आहे. यामुळे यशस्वी आंबा व्यावसायिक असणाऱ्या डॉक्टर उत्तम फोंडेकर यांच्या कामगिरीची दखल जागतिक स्तरावर घेतली गेली असून या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. डॉक्टर उत्तम फोंडेकर यांनी दोन नोव्हेंबर रोजी मार्केटमध्ये पाठवलेली हापूस आंब्याची पेटी जगातील पहिल्या मानांकनाची पेटी म्हणून लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डला गणली गेल्यानं जगात जपानच्या मियाझकीच्या आंब्याचे असलेले प्राबल्य कमी होऊन हापूसचे प्राबल्य प्रस्थापित झाले, असे कौतुकोद्गार जिल्हा कृषी अधीक्षक बी बी नाईक नवरे यांनी काढलेत. लंडनवरून पाठवलेले वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट आणि मेडल नोडल ऑफिसर लक्ष्मण कुरकुटे आणि इतर कृषी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत डॉक्टर फोंडेकर यांना प्रदान करण्यात आले.
सागरी कासवांच्या वेणीच्या हंगामातील पहिले घरटे कोकण किनारपट्टीवर गुहागर किनाऱ्यावर मिळाले. वनविभागाच्या नोंदीनुसार रायगड जिल्ह्यातील चार, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येकी पंधरा किनाऱ्यांवर कासवांचे घरटी सापडतात. हिवाळ्याच्या तोंडावर कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन सागरी जिल्ह्यांमध्ये दरवर्षी सागरी कासवांची वेण होते. नोव्हेंबर ते मार्च हा सागरी कासवांचा वेणीचा हंगाम असतो. या कालावधीत समुद्री कासवांमधील ऑलिव्ह रिडले प्रजातीच्या माद्या अंड्या घालण्यासाठी येतात. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही किनाऱ्यांवर ग्रीन सी कासवांची घरटी देखील सापडली आहेत. यंदापासून कासव संवर्धनाच्या कामाच्या नियोजनाची संपूर्ण जबाबदारी कांदळवन कक्षाच्या खांद्यावर असणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या समोरील डोंगरावर असलेल्या दर्ग्यावर कारवाई करण्यात आली असून हा दर्गा अनधिकृतपणे उभारण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सिडको आणि पनवेल पोलिसांकडून दर्गा आणि तिथे राहण्यासाठी बांधण्यात आलेल्या रूम तोडण्याची कारवाई आज करण्यात आली. जगभरातील चंदेरी दुनियेचा महाकुंभ मानल्या जाणाऱ्या इफ्फीचे उद्घाटन आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या हस्ते कल्पवृक्षाला जल अर्पण करून करण्यात आले. गोव्यात पुढील आठ दिवस चालणाऱ्या महोत्सवाची सुरुवात ऑस्ट्रेलियन चित्रपट बेटर मॅननं झाली आहे. उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, बिहारचे उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा, खासदार सदानंद तनावडे, माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव संजय जाजू, महोत्सव संचालक शेखर कपूर, प्रसार भारतीचे सचिव नवनीत कुमार सैगल, गोवा मनोरंजन सोसायटीच्या उपाध्यक्षा डिलायला लोबो उपस्थित होते. यावेळी जीवन एक सिनेमा बनलाय, भारतीय आध्यात्मिक परंपरेतही याचं दर्शन घडतंय. शंकराचे तांडव, सरस्वतीची वीणा आणि कृष्णाची बासरी हे याचे पुरावे आहेत. आजच्या धकाधकीच्या युगात जीवनाला आनंदाकडे नेणे गरजेचे आहे. यासाठी तरुणाईला वाव देणे आवश्यक आहे. अलीकडच्या काळात आपल्याकडचा हॅपीनेस इंडेक्स कमी होत आहे, तो वाढवण्यासाठी अध्यात्माचा स्वीकार महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांनी केले. पेण तालुक्यातील कासू गावची सुकन्या कीर्ती कृष्णा तांडेल हिने किक बॉक्सिंग या क्रीडा क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल महाराष्ट्र खेल पुरस्कार दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट खेळाडू पुरस्कार सतरा नोव्हेंबर रोजी ग्रीन पॅराडाईज रिसॉर्ट विरार येथे झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात समाजसेविका सुवर्णा जाधव, महाराष्ट्र खेळ पुरस्कार समितीचे आयोजक विशाल जाधव, अध्यक्ष राजकपूर बागडी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कीर्ती तांडेल ही श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित शारदा विद्या मंदिर कासूची इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेली विद्यार्थिनी आहे. तिच्या या यशामुळे शारदा विद्या मंदिर कासू शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. कासूसारख्या ग्रामीण भागातील मुलीच्या किक बॉक्सिंग या क्रीडा क्षेत्रातील योगदानामुळे रायगड जिल्ह्यासह शारदा विद्या मंदिर कासू शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वच स्तरातून तिचं कौतुक होत आहे.
जनसेवेसाठीच राजकारणात आणि समाजकारणात काम करणारे बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत कट्टर शिवसैनिक असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जामगे गावचे सुपुत्र आणि सध्या व्यवसायानिमित्त मुंबईत वास्तव्याला असलेले मंगेश दगडू कदम यांचा पंचावन्नावा वाढदिवस आहे. एकोणीसशे नव्वद पासून राजकारणात आणि समाजकारणात काम करणारे मंगेश कदम हे शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. तसेच खेड तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांचे निकटवर्ती असलेल्या मंगेश कदम यांचा बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचावन्नवा वाढदिवस साजरा केला जात आहे. त्यानिमित्तानं त्यांच्या जीवन प्रवासावर टाकलेला हा छोटासा दृष्टिक्षेप. मंगेश दगडू कदम यांचा जन्म बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या जामगे या गावी झाला. आई वडिलांनी खूप कष्ट करून मंगेश कदम यांना लहानाचं मोठं केलं आणि शिक्षण दिले. मंगेश कदम यांनी पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण जामगे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण केले. आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण त्यांनी खेड तालुक्यातील शिवतर येथील विद्यालयात पूर्ण केले. मंगेश कदम यांना लहानपणापासूनच समाजसेवा करण्याची आवड होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मंगेश कदम यांनी एकोणीसशे नव्वद पासून राजकारणात शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात केली. आता मंगेश कदम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा माथाडी कामगार संघटनेचे सहसंपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. खेड तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम आणि युवा नेतृत्व युवा उद्योजक अनिकेत दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मंगेश कदम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाढीसाठी प्रयत्न करतायत. अत्यंत मनमिळाऊ स्वभाव, उत्तम संघटक असलेले मंगेश कदम हे अजातशत्रू असं व्यक्तिमत्व असून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. जनतेच्या हाकेला धावून जाणारा बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक अशी मंगेश कदम यांची दापोली विधानसभा मतदारसंघात ओळख आहे. अभिनव क्रीडा मंडळ, गावदेवी मित्रमंडळ बोरिवली, देवीपाडा या मंडळांच्या माध्यमातून मंगेश कदम हे सामाजिक कार्य करीत आहेत. Hathway Sai Star cable network, Maithili cable network, quick fit gym, Bhumi Laxmighar distributors Mumbai या ठिकाणी मंगेश कदम हे अशा अनेक फर्ममध्ये कार्यरत आहेत. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या मंगेश कदम यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून अशीच जनतेची सेवा होत राहो हीच आजच्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.